एकोणतीस हजार पाचशे पन्नास कोटी गुंतवणुकीच्या दोन प्रकल्पांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्यता दिली. उच्च तंत्रज्ञानावर आधारित या गुंतवणूक प्रकल्पांमध्ये silicon wafers, A T M P fab आणि अवकाश तंत्रज्ञान आणि संरक्षण या क्षेत्राशी संबंधित आहेत. शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली उद्योग विभागाची मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक मंत्रिमंडळामध्ये झाली. रत्नागिरी येथील वाटद झाडगाव महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ क्षेत्रात एकोणतीस हजार पाचशे पन्नास कोटी गुंतवणुकीच्या दोन प्रकल्पांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्यता दिली. यामुळे अडोतीस हजार एकशे वीस इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. उच्च तंत्रज्ञानावर आधारित या गुंतवणूक प्रकल्पांमध्ये silicon wafers, A T M P fab आणि अवकाश तंत्रज्ञान आणि संरक्षण या क्षेत्राशी संबंधित आहेत. शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली उद्योग विभागाची मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक मंत्रिमंडळामध्ये झाली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उद्योगमंत्री उदय सामंत, मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव विकास खारगे, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव ब्रिजेश सिंह, उद्योग विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे आदी उपस्थित होते. वेल्लोर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पार्क कंपनीचा उच्च तंत्रज्ञानावर आधारित silicon wafers fab A T M P निर्मितीचा राज्यातील हा तिसरा अतिविशाल प्रकल्प आहे. हा प्रकल्प वाटद झाडगाव एम I D C या भागामध्ये होणार आहे. या प्रकल्पामध्ये एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटींची गुंतवणूक होणार आहे. त्यातून तेहतीस हजार प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होणार आहे. दुसरा प्रकल्प रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीचा असून तो एरोस्पेस आणि संरक्षण क्षेत्रातील साहित्य निर्मितीचा अतिविशाल प्रकल्प आहे. या प्रकल्पामध्ये दहा हजार कोटींची गुंतवणूक होणार आहे. त्याद्वारे चार हजार पाचशे रोजगार निर्मिती होणार आहे. एरोस्पेस व संरक्षण क्षेत्रातील राज्यातील हा पहिलाच अतिविशाल प्रकल्प आहे. या दोन्ही प्रकल्पांमुळे या भागात वाढीव रोजगार आणि व्यावसायिक उपक्रम स्थापित होऊन स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळणार आहे. सदर प्रकल्पांमुळे तांत्रिक नवकल्पना, संशोधन आणि विकासाला चालना मिळून एक मजबूत स्थानिक पुरवठा साखळी विकसित होऊन सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग घटकांना त्याचा मोठा फायदा होण्यास मदत होणार आहे. या प्रकल्पांमुळे स्थानिक कामगारांसाठी प्रशिक्षण आणि कौशल्य विकासाच्या संधी उपलब्ध होणार असून त्यांची रोजगार क्षमता आणि उदयोन्मुख तंत्रज्ञानातील कौशल्य वाढण्यास मदत होणार आहे. रत्नागिरी जिल्हा तळ कोकणात समाविष्ट आहे. तळ कोकणाची अर्थव्यवस्था प्रामुख्याने मासेमारी आणि आंबा काजू पिकांवर अवलंबून आहे. रत्नागिरी जिल्ह्यात नाणार शुद्धीकरण प्रकल्प होऊ घातला होता. सुमारे साडेतीन लाख कोटी रुपये ती गुंतवणूक असलेल्या या प्रकल्पात सरकार, तेल कंपन्यांचाही सहभाग होता. मात्र हा प्रकल्प बार गळवण्यात आला. त्यानंतर बारसू येथे हा प्रकल्प प्रस्तावित करण्यात आला. मात्र तोपर्यंत प्रकल्पात सहभाग घेऊ इच्छिणाऱ्या कंपन्यांनी आपल्या अन्यत्र असलेल्या प्रकल्पातून आपली उत्पादन क्षमता वाढवली. त्यामुळे बारसू येथे होणारी गुंतवणूक तब्बल दोन लाख कोटी रुपयांनी घटली आहे.